मित्रांनो, संस्कार म्हणजे काय? प्रत्येक व्यक्तीला संस्कार देणं हे घरातली प्रकृती किंवा घरातले वातावरण त्यावर अवलंबून असतं, असं प्रत्येकाचं मत असतं. काही लोक असं म्हणतात घरातल्याने तुझ्यावर चांगले संस्कार केले नाही म्हणून तो अशा पद्धतीनं वागतोय. तर काही वेळा असं होतं की अनेक लोक म्हणतात की खरोखरच याला कोणताही धाक नाही किंवा याला कोणताही वचक नाही, याच कारणामुळे याच्या आईवडील याच्याकडे लक्ष देत नसतील म्हणूनच हा असा वागतोय. पण कधी कधी अशाच काही गोष्टी असतात त्यामधून आपल्या आई वडिलांचं किंवा आपल्या आजूबाजूला असलेले संस्कार लोकांचे आपल्यावर पडलेले असतात त्याबद्दल कधीतरी आपल्याला पाहायला भेटतं आणि असेच काही या व्हिडिओमध्ये आहे. या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगा आपल्याला बसलेला पाहायला भेटतो, त्याच्याच बाजूला एक आजोबा बसलेले पाहायला भेटतात. ते आजोबा गटाराच्या बाजूला आहेत आणि त्या गटाराच्या बाजूला असताना त्यांना मच्छर चावत आहे आणि मच्छर चावत असल्यामुळे ते आपलं अंग खाजवताना पाहायला भेटतात. आणि जेव्हा हे अंग खाजवतात तेव्हा तो लहान बसलेला स्कूलमध्ये जाणारा मुलगा त्यांना पाहतो आणि त्याला पाहिल्यानंतर ते अस्वस्थ होतो, उभा राहतो, पाहतो त्या काकांना नक्की काय करतायत. त्याच्या लक्षात येतं त्यांना मच्छर चावते म्हणूनच ते आपले अंग अशा पद्धतीने खाजवतात. म्हणूनच तो लहान मुलगा क्षणात आपण वेळ न लावता आपली बॅग खाली ठेवतो. बॅग खाली ठेवल्यानंतर गेटवर चढतो. गेटवर चढल्यानंतर बाईकवरती उभा राहतो. बाईकवरती उभा राहिल्यानंतर भिंतीवर चढतो आणि भिंतीवर चढल्यानंतर तो आपल्या घराच्या आतमध्ये असलेली एक लुंगी असते, जो लुंगीसारखा जो कपडा असतो तो घेतो. पुन्हा तो कपडा घेऊन खाली उतरतो आणि उतरल्यानंतर तो पुन्हा तो कपडा घेऊन त्या वयस्कर वृद्ध व्यक्तीकडे जातो. तो लुंगीचा कपडा त्यांना देतो. एवढ्यातच त्या लहान मुलाची आई येते. आई आल्यानंतर त्या बाळाला विचारते नक्की काय करतोय म्हणून म्हणून त्याची ती बॅग घेते. बॅग घेतल्यानंतर ती पुढे जाते. पुढे गेल्यानंतर विचारते काय झालं, तेव्हा तो लहान चिमुकला आईला सांगतो की असं असं आहे, म्हणजेच मच्छर आवाज काय येत नाही आपल्याला यामधून, परंतु तो सांगत असतो की मच्छर चावते म्हणून मी यांना आपली लुंगी दिली आणि त्यामुळे ते आपलं संरक्षण करू शकतील. पण आई हे सर्व पाहून त्या बाळाला आपल्या जवळ घेते. जवळ घेतल्यानंतर हे बाळ पुन्हा आईला काहीतरी सांगताना मग त्या गरीब व्यक्तीला तो लहान चिमुकला तो पैसे देताना पाहायला भेटतो. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढं आहे, जर तुमचा स्वभाव जर एक प्रेमळ असेल, दयाळू असेल तर तुम्हाला कधीही संकटात एखादी व्यक्ती दिसेल, त्याची भावना जर तुम्ही समजून घेतली तर खरोखरच एखाद्या व्यक्तीला तुम्ही सहज मदत करू शकता, जसं या लहान चिमुकल्यानं मदत केली. खरोखरच या चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. अनेक लोकांनी म्हटलं संस्कार हे लहानपणापासून रुजले जातात. जर तुमच्याकडे दयाळूपणा, स्वभाव तुमचा चांगला असेल, प्रेमळपणा असेल आणि एखाद्याला मदत करण्याची जर वृत्ती असेल तर तुम्ही लहान आहात की मोठे आहात यामध्ये काही फरक पडत नसतो किंवा यामुळे काही फरक पडत नसतो. तर तुमचं मन कसं आहे, तुम्ही तुम्ही कशी देवाणघेवाण करत आहे किंवा तुमचा स्वभाव कसा आहे यावर सर्व अवलंबून असतं. विशेष म्हणजे यासाठी घरातील वातावरण, घरामधून मिळणारी शिकवण कशी आहे यावरती सर्व डिपेंड असतं. या लहान चिमुकल्याने जे काम केले खरोखर एक अभिमानास्पद, पण या जे चिमुकल्याने केलं खरोखरच या चिमुकल्यासाठी एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.